दिल्लीच्या एका महिलेचा एक्केचाळीसाव्या वर्षी घटस्फोट झाला. त्यावेळी तिला दोन कॉलेजवयीन मुली होत्या. त्यांना सोबत घेऊन तिने आयुष्यात पुढे जायचं ठरवलं. तेव्हा तिला एका एकतीस वर्षीय मुलावर पुन्हा प्रेम जडलं आणि तिने त्याच्याशी लग्न केलं. पण तिच्या त्या निर्णयानं पुढे तिचं आणि तिच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्या नव्या प्रियकरानं त्या महिलेचा विश्वासघात तर केलाच, पण तिच्या मुलीलाही फसवलं. तो चक्क महिलेच्या मुलीला म्हणजेच त्याच्या सावत्र मुलीला घेऊन पळून गेला आणि तिच्याशी लग्नही केलं. पुढे दोघंही अज्ञातवासात राहू लागले. नुकतंच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या तेव्हा हे सगळं कांड बाहेर आलं. हे आगळं वेगळं प्रकरण काय आणि दिल्लीत त्याची चर्चा का रंगली आहे थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, चार वर्षांपूर्वी एका बिझनेस ट्रिपवर एका एक्केचाळीस वर्षीय महिलेची एकतीस वर्षाच्या तरुणासोबत ओळख झाली होती. त्यांच्या ओळखीचं पुढे मैत्रीत रूपांतर झालं. दोघांनी आपापले मोबाईल नंबर एक्सचेंज केले. रोज संवाद होऊ लागला. दरम्यान ती महिला ते एकतीस वर्षीय तरुणाच्या बोलण्यात वाहत गेली. त्यांच्या साध्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. ती महिला मूळची जम्मूची राहणारी तर तो तरुण दिल्लीचा. पुढे तरुणाचं जम्मूला येणं जाणं वाढलं आणि एके दिवशी त्याने महिलेच्या घरच्यांशी भेटून तिला रितसर लग्नाची मागणी घातली. त्या दोघांनी लग्न केलं आणि महिला तिच्या दोन मुलींसह दिल्लीला तिच्या नव्या नवऱ्याच्या घरी शिफ्ट झाली. दरम्यान दोघांचंही आयुष्य सुरळीतपणे सुरू होतं. महिलेला तिचं नवीन लग्न एखाद्या सुंदर स्वप्नासारखं वाटत होतं, पण लवकरच तिच्या स्वप्नाला तडा जाणार आहे याची तिला तसूभरही कल्पना नव्हती. दोन हजार एकवीस साली ती काही कामानिमित्त श्रीनगरला गेली होती. तेव्हा तिने तिच्या नवऱ्यालाही सोबत चल म्हणून विचारणा केली होती, पण त्याने आपण इथंच राहून मुलींची देखभाल करू म्हणत तिच्यासोबत जाणं टाळलं. त्याने तिला एकटीलाच श्रीनगरला पाठवलं. महिलाही त्याच्यावर विश्वास ठेवून मुलींना त्याच्यासोबत सोडून श्रीनगरला निघून गेली, पण तिच्या विश्वासघात व्हायला फार वेळ लागला नाही. ती जेव्हा श्रीनगरवरून परत आली तेव्हा तिची मोठी मुलगी तिला नेहमीपेक्षा जरा जास्त शांत शांत वाटत होती. तिने अनेक वेळा आपल्या मुलीशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच बोलेना. शेवटी त्या मोठ्या मुलीने हिंमत करून तिच्या खऱ्या वडिलांना म्हणजेच महिलेच्या पहिल्या नवऱ्याला फोन केला आणि तिच्यासोबत नेमकं काय घडलं ते सगळं सांगितलं. नवऱ्याने ती गोष्ट ऐकताच लागलीच त्याने महिलेला फोन केला आणि तिची चांगलीच कान उघडणी केली. तिला त्याबद्दल जाब विचारला. दरम्यान ते सगळं ऐकून त्या महिलेच्या पायाखालची जमीनच सरकली. महिलेच्या दुसऱ्या नवऱ्याने तिच्या मुलीसोबत ती घरी नसताना गैरवर्तन केलं होतं आणि या गोष्टीचा प्रचंड धसका त्या सतरा वर्षीय मोठ्या मुलीने घेतला होता. म्हणून ती अचानक शांत राहू लागली होती. त्या गोष्टीचा विपरीत परिणाम महिलेच्या मनावर झाला. तिने मागचा पुढचा विचार न करता थेट त्या तरुणाविरुद्ध म्हणजे तिच्या दुसऱ्या नवऱ्याविरुद्ध पोलिसात तक्रार दिली. पोलीस तक्रार होताच तो तरुण वटणीवर आला आणि त्यानं सर्वांची माफी मागितली. पण त्या महिलेनं तरुणाला माफ केलं नाही. आपल्या मुलीवर यानं वाईट नजर ठेवलीच कशी याचा तिला प्रचंड राग येत होता. तिने त्यालाही घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. त्या प्रक्रियेदरम्यान महिलेनं आपल्या मुलींना बवाना येथील त्यांच्या नातेवाईकांकडे राहायला पाठवलं. ती सुद्धा त्या तरुणापासून लांब राहू लागली, पण इथेच तिचा तो निर्णयही चुकला.
भवानी इथल्या नातेवाईकांच्या घरून तिची मोठी मुलगी अचानक बेपत्ता झाली. तेव्हा महिलेनं क्षणाचाही वेळ न घालवता सव्वीस जून दोन हजार एकवीस रोजी मुलीच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. इकडे तो तरुण सुद्धा त्याच दिवशी गायब झाला होता, पण त्याची खबरबात त्या महिलेला नव्हती. पुढे तिला तो बेपत्ता झाल्याची खबर लागली तेव्हा त्यानेच आपल्या मुलीसोबत पुन्हा काही वाईट कृत्य केलं नाही ना म्हणून धास्ती खाल्ली. त्याने पोलिसांना त्या घटनेची कल्पना दिली. तेव्हा पोलिसांनी त्याचे कॉल डेटा रेकॉर्ड तपासले आणि बस स्टँड, रेल्वे स्टेशन आणि इतर अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे स्कॅन केले, परंतु आरोपी किंवा महिलेच्या मुलीचा कोणताही पत्ता लागला नाही. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मुलगी बेपत्ता झाल्यानंतर एक वर्षानंतर आरोपीला गुन्हेगार घोषित करण्यात आलं. दरम्यान जवळपास चार वर्ष ती मुलगी काही सापडलीच नाही. तिची प्रचंड शोधाशोध केली, सर्व शक्यता पडताळून पाहिल्या गेल्या, पण तिचाही पत्ता नव्हता आणि त्याचाही. इतके वर्ष शोधाशोध करून ते दोघे सापडत नाहीत म्हटल्यावर आता ते दोघे हयात नाहीत असंच सर्वांनी गृहीत धरलं होतं. पण दोन हजार चोवीसला ह्या केसने वेगळं वळण घेतलं. महिलेच्या मुलीला डेहराडूनमध्ये एका ओळखीच्या व्यक्तीने बघितलं, शिवाय तिच्यासोबत एक तरुण राहत असल्याची खबर त्याने काढली. मग त्याने ती माहिती संबंधित महिलेला आणि महिलेनं पोलिसांना दिली. लागलीच पोलिसांनी एक पथक तिकडे पाठवलं, पण पोलीस तिथे पोहोचण्याआधीच ते दोघे तिथून फरार झाले. शिवाय ते दोघेही त्यांची ओळख लपवून तिथं राहत असल्याचं कळालं. मग पोलिसांनी अजून जोमाने तपासाला सुरुवात केली. त्या तरुणाच्या घरच्यांचे बँक रेकॉर्डही तपासण्यात आले आणि तिथंच पोलिसांना त्यांची पहिली कडी सापडली. त्या तरुणाच्या एका नातेवाईकाचा रेकॉर्ड तपासात असताना त्यावर एक अज्ञात तरुण सतत मनी ट्रान्सफर करत असल्याचं कळालं. तो अनोळखी व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आरोपी तरुण होता आणि तो त्यांना नातेवाईकांकडे आपल्या आईसाठी पैसे पाठवत असल्याचं समजलं. शिवाय ज्या दिवशी ती मुलगी बेपत्ता झाली होती त्या दिवशीच्या बसचीही चौकशी करण्यात आली. मुलीचं तिकीट आणि तिच्याबरोबर असलेल्या व्यक्तीच्या तिकिटावरील नावं तपासण्यात आलं. तेव्हापासून तो व्यक्ती बनावट ओळख वापरत असल्याचं समोर आलं. दिल्ली पोलिसांनी बेपत्ता मुलीचा शोध सुरू केल्यानंतर जवळपास चार वर्षांनी ती मुलगी डेहराडून इथं एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये सापडली. पोलीस अधिकारी सांगतात, सध्या त्या महिलेची मुलगी एकवीस वर्षांची झाली असून ती आठ महिन्यांची गर्भवती होती. तिच्या पोटात त्या तरुणाचं बाळ वाढत होतं. अपहरणाच्या वेळी महिलेची मुलगी अल्पवयीन असल्यानं पोलिसांनी अपहरणाच्या तक्रारीत संबंधित काही कलमं जोडली होती. दरम्यान त्या माणसाच्या अटकेच्या एका महिन्यानंतर तिने मुलाला जन्म दिला. धक्कादायक बाब म्हणजे या चार वर्षांच्या काळात त्या मुलीने त्या तरुणाला तिचा पती मानलं आणि तिला आता त्याच्यासोबतच कायमचं राहायचं आहे. त्या तरुणाचं आपल्या आईशी लग्न झालं आहे हे माहिती असूनही ती तिच्या मतावर ठाम आहे. तिने समुपदेशनालाही नकार दिलाय. ती सध्या तिच्या आईसोबत न राहता दक्षिण दिल्लीतील एका गावात त्याच्या कुटुंबाबरोबर राहते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दुसरी धक्कादायक बाब म्हणजे त्या तरुणाचा अजून तिच्या आईशी झालेल्या लग्नाचाही घटस्फोट झालेला नाही.
सध्या आरोपी जम्मू काश्मीर पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची रवानगी काश्मीरच्या तुरुंगात केलेली असून या प्रकरणी त्यांना ओळख लपवण्यासाठी वापरलेल्या सर्व कागदपत्रांची छाननी केली जात आहे. त्याच्या आईवडिलांची भूमिकाही तपासली जात आहे, असं अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय सेन यांनी सांगितलं आहे. सध्या ही घटना दिल्लीच्या न्यूजपेपरमध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे. जिच्याशी लग्न केलं तिच्याच मुलीला फूस लावून पळवून नेल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि सध्या त्या महिलेच्या हातात पश्चाताप करण्याऐवजी दुसरं काहीच नाही. आता याला नेमकी कोणती मानसिकता कारणीभूत आहे याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.